वगैरे कोण नाही का?
आम्हाला सगळे तर सरपंच इथं फक्त मत द्यापुरते इथं गोड बोलते आणि जातेत माघारी.
मग हम्म. खरे का?
उपसरपंच आणि आम्हाला सरपंचच नाही, आम्हाला मेन म्हणजे चिचाळ्याला सरपंच आहे.
हा, ते चिंचाळा गावचं सरपंच लक्ष नाही देत का?
हा काय देईन ते, ते येतच नाही बघाय. मतापुरता आलता, मतापुरता गुलाबजांबू चारले, बर्फी चारली, सगळे जेवण केले. आणि आता काय, आता ये नाही तर वाहून जा.
तुम्ही गेलते का त्यांच्याकडे? गेलते का सरपंचाकडे गेलते का?
डांबरी डांबरी पासून दत्त सरपंचाला फोन केलता. आता आम्हाला काय, आम्हाला नाही येता येत.
हा,
ते म्हण हा ते येऊन गेलते.
सरपंचाला काय मागणी कराल? रस्ता करून द्या.
हा रस्ता करून ते म्हणले आम्ही देतो सर रस्ता करून, फक्त तुम्ही तहसीलीत या.
आता इथे बे तहसीलदारला भेटायची वेळ आली ना पण तुम्हाला.
हा मग आम्ही आलो काम बुडून, आज कांदा का लावायचा टाकून. मग काय येतं, किती काम बुडालं आमचं. चारशे रुपये रोजाच्या बाया आणल्यात आज आम्ही इथं.
आता मागणी काय तुमची?
आता मागणी आमची फक्त ती नदीतला पूल करून द्यायचा आणि दत्त वस्तीवर रस्ता करून द्यायचा मुरुम.
सरपंचाला काय मागणी करता?
मग सरपंचाला तीच सांगणार आहेत आम्ही, मतापुरतं या.
काय? रे होय, जाधव सर.
नाही मॅडम, रस्ताच नाही इथं, यंत्रणा कुठलीच नाही, रस्ताच नाही, कच्चा रस्ता होता. हां,
काहीतरी रस्ता होता तुमच्या पूर्वीचा.
पूर्वीचा पाऊल वाटे बैलगाडी बैलगाडीचा रस्ता आहे, त्याच्या परत कुठली यंत्रणा नाही, काय नाही, कसलाच रस्ता झाला नाही.
सर्वे नंबर बांधावरचा रस्ता आहे का कसा आहे?
हा सर्व मानवाचा रस्ता आहे. मॅडम बाहेर गेले.
नदीतला पूल आहे ना, याच्यात तळ्याचं पाणी खूप खूप आलंय सारं, आणि त्याच्यामुळे ना सगळं वाहून गेला पूल.
रस्ता
रेल्वेवाल्या लोकांनी काय केलं, साधा आम्हाला करून दिलत, पण ती सगळे दगड बिगड सगळं वाहून गेलं.
ते करून देतो म्हणले होते का रस्ता?
म्हणले होते ती करून देतो, दिला बी होता ना त्यांनी, नाही त्यांनी करून दिलता, पण ती काय काय झालं वाहून गेला.
पण ते साधा साधा मुरुम टाकला.
हा साधा मुरुम, त्यांनी नळी नाही टाकली काय नाही, त्याच्यामुळे ना ती वाहून गेलं सगळं तळ्याला पाणी.
हम्म. मग आता काय मागणी तुमची?
आता आमची मागणी एवढीच विनंती मॅडमला की आम्हाला ना रस्ता द्या.
हो,
आमचे पोरं येते तर सुट्टीला चार दिवस, तर त्यांना गाडी आणता येत नाही, काय नाही, लांबच उभा करावं लागते पुलाखाली. त्याच्यामुळं आमची ही विनंती मॅडम.
तुमच्या गावचे सरपंच मिनिट मी बोलले होता, मोठ्या आवाजात बोला. काय कशासाठी तुम्ही आलात? कुठं तुमचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, काय सांगाल? मोठ्याने बोला.
आम्ही राघापूरहून आलेलो आहोत. तरी आमचा रस्ता आष् राघापूर ते आष्टीपर्यंत पहिला होता तसं राहिलेलं नाही रेल्वेचं काम सुरू झाल्यामुळं, आणि आत्ता पावसामुळे जास्तच पूल फुटून गेलेला आहे.
मग आता काय अडचण होती त्याच्यामुळे?
आमच्या अडचण म्हणजे लेकरांना शाळेत जायला येत नाहीये, कुणी आजारी पडलं तर आमच्या इकडं गाडी पण येत नाहीये.
हं.
आणि आमच्या लेकरांना म्हणजे तिकडे बस पण काही जात नाही.
किती दिवसापासून अडचणी?
अडचण पहिल्यापासूनच आहे, पण अं, साध्या गाडीवर जात होते लेकरं, पण आता लेक
पहिल्यापासून आहे.
म्हणजे रेल्वेचं काम झाल्यामुळं अडचण आहे.
हो, रेल्वेचं काम झाल्यापासून जास्त अडचण आली.
आता काय नेमकी अडचण आहे? म्हणजे कुठून कुठपर्यंत रस्ता खराब आहे का, मध्ये खड्डे पडले का काय?
आणि नदीपासून म्हणजे अर्ध्या दत्त
दत्तवस्तीपूर.
हा, बोल ना कोण
अं, रेल्वेच्या अलीकडं मी म्हणते शंभर दोनशे फु- फूट असन मीटर, आणि त्याच्या पुढे दत्त दत्तवस्तीपर्यंत तर नाहीयेच.
मीटर. हम्म. मग आता कशासाठी आले तुम्ही तहसीलला?
आणि आम्ही मेन मुद्दा आमचा ते मध्ये जे खड्डे पडले तर तिथून आमच्या मुलांना गाडी पण चालवता येत नाही.
हम्म.
आणि मेन पॉइंट म्हणजे मध्ये नदीत अं, पूल फुटलेला आहे, तो पुलाचे आम्ही फोटो पण काढून आणले तर आकले, तुम्ही पुढं ही करा.
हा.
तर आम्ही लव हो, आणि लवकरात लवकर तुम्ही या रस्त्याचं ही काम चालू करावं एवढीच विनंती आहे आमची.
मग ते त्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला तहसीलदार मॅडमला निवेदन देऊ.
निवेदन द्यायला आलो होतो तरी आम्ही सत्तावीस अठ्ठावीस महिला तहसीलीत येऊन दे तहसीलदार मॅडमला दिले.
तस कोणाला निवेदन देऊ? कोणाला? हा, नाही तुमच्या सांग.
अहो, दोनशे मीटर असन बघा रोड. फुलाच्या आडे बी आम्हाला जाता येईना, बा म्हाताऱ्याला घेऊन येता येईना, कुणी गाडीवर पोरं आणत नाहीत आम्हाला.
हम्म.
काही रिक्षा येत नाही, जिपा येत नाहीत, काहीच येत नाहीत. आम्हाला तेवढा रोड करून द्या, आमची मेहरबानी आहे तुम्हाला म्हाताऱ्या माणसाची.
म्हणजे तहसीलला कशासाठी आले होते तुम्ही?
तहसीलदार त्या रोडमुळं, त्या खड्ड्यामुळं आलो नदीतल्या.
कोणाला भेटले मग?
तहसीलदारना भेटलोत ना, मॅडमला भेटलोत.
मॅडम काय म्हणले का?
बरे म्हणल्यात, मग आता तुमच्या हातात आहे म्हणा सगळ्यांच्या करून द्यायचं.
सरकारने आता रस्ता करून द्यावा आमचा,
सरकारने रस्ता करून द्यावा आणि तो खड्डा बुजून द्यावा नदीतला, आणि तशी आमची मागणी आहे.
अशी आमची मागणी. Okay madam. Okay.